निजामपूर साक्री तालुक्यातील निजामपूर ग्रामपालिकेत नागरिकांचा मोर्चा. वॉर्ड क्रमांक 5 येथील पाणी टंचाईची समस्या लक्षात घेता वार्डामधील सर्व महिलांनी ग्रामपालिकेत आज मोर्चा नेला. सरपंच प्रतिनिधी भूषण वाणी यांनी 2 तास नागरिकांना ग्रामपंचायतमध्ये थांबवून वाट बघायला लावली. यावेळी ग्रामसेवक राहुल मोरे यांनी देखील सरपंच प्रतिनिधी यांना संपर्क करून ग्रामपालिकेत येण्यास सांगितले, मात्र ते काही आले नाही. शेवटी संतप्त नागरिकांनी थेट सरपंच यांच्या घरी मोर्चा घेऊन गेले. तेथे सरपंच प्रतिनिधी भूषण वाणी यांना नागरिकांनी घेराव करून पाणी टंचाईबाबत जाब विचारला. दिवसेंदिवस पाणी टंचाई समस्या वाढत असून याबाबत जाब विचारायला आलेल्या नागरिकांना तुमच्याकडून जसे होईल तसे करा, माझ्यावरती केस करा, कुठलीही तक्रार करा, मला पटेल तसे मी नियोजन करेल, मला कोणीही काही विचारू नये, अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरे दिले. यामुळे संतप्त नागरिक व सरपंच यांच्या घराजवळ एकच गोंधळ झाला होता. नागरिकांनी घेराव करून पाणी टंचाईबाबत जाब विचारला, मात्र सरपंच यांनी नागरिकांचे समाधान होईल असे एकही उत्तर दिले नाही. दिवसेंदिवस पाणी टंचाई समस्या वाढत आहे. पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. पाणी टँकरने सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. गावातील प्रथम नागरिक असे उत्तर ग्रामस्थांना देत असेल तर नागरिकांनी कोणाला जाब विचारायचा असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सुरेश मोरे, प्रकाश बच्छाव, सदस्य रमेश कांबळे यांनी देखील मध्यस्थी करून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थ पाणी समस्याला एवढे कंटाळले आहे म्हणून त्यांना हा पाऊल उचलावा लागला. यावरती ग्रामसेवक राहुल मोरे यांनी लेखी आश्वासन दिले आहे की 3 ते 4 दिवसात नवीन केलेली बोरवेलमध्ये मोटार टाकून पाणी सुरळीत करू, असं त्या लेखी पत्रामध्ये म्हटले आहे. CRIME FIRसाठी सय्यद परवेज यांचा रिपोर्ट, निजामपूर, धुळे.
सरपंच के पास में गया, बोला, सर, पानी समस्या, निघा म्हणे इथून म्हणे, 5 नंबर वार्डचे यायचे नाही म्हणे, ते फार कौतुक झालेलं आहे म्हणे, भोळी गल्ली गांधी चौक फार कौतुक झालेलं आहे म्हणे, निघा इथून म्हणे. म्हटलं काय सर, कोर्टात जा म्हणे. म्हटलं मी कागदावर घ्या, घ्या कागदावर घ्या, कशावर घ्या तुम्ही म्हणे. डायरेक्ट मला याने निघा इथून म्हणे.
कोण बोलला होता असं?
सरपंचने.
सरपंच.
हे वैयक्तिक काय बोलले असेल त्याच्याबद्दल काय आमच्याकडे
वैयक्तिक नाही आप्पा, पाण्याची समस्या ते घेऊन गेले होते.
पाण्याच्या समस्येवर आम्ही बोर केला होता. बच्चाव सर होते, त्यांनी स्वतः तो बोर तयार केलेला आहे. आता 2 दिवस झालेले आहेत. त्याच्यामध्ये मोटर पण टाकून देण्यात येईल आणि 5 नंबर वॉर्डमध्ये ते कनेक्शन जॉईन करू.
नवीन मोटर टाकणार आहे का?
हा, नवीन मोटर टाकून 2-3
आम्हाला लेखी करून द्या मग.
किती दिवस लागतील आप्पा?
अनुसरून दिनांक 3/7/2024 रोजी वार्ड क्रमांक 5 मधील ग्रामस्थ ग्रामपालिका निजामपूर येथे पाणी पुरवठ्याबाबत तक्रार घेऊन आले होते. तक्रारदारांना वार्ड क्रमांक 5 मधील पाणी पुरवठ्याबाबतीत बोर करण्यात आलेला आहे. सदर बोरचे नुकतेच सदर बोरचे
नुकतेच बोर काम झालेलं.
नुकतेच काम झालेलं आहे आणि त्या बोरमध्ये 3 दिवसात मोटर टाकून सदरील वार्ड क्रमांक ग्रामस्थांना पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल, असं आपल्या ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामसेवक आदरणीय राहुल मोरे भाऊसाहेब यांनी लिहून दिलेले आहे. आणि 3-4 दिवसात त्या बोरचं पाणी फक्त त्या वार्डामध्येच फिरवलं जाईल, असं भाऊसाहेबांनी या ठिकाणी सर्वांसमोर जाहीर केलेलं आहे. हे तुम्हाला वाचून दाखवलं. धन्यवाद.